श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजचा दिवस वृषभ राशीच्या जातकांसाठी प्रगतीचा आहे. नवी संधी तुमच्यासमोर येण्याची शक्यता आहे, विशेषतः कामाच्या ठिकाणी. तुमच्या कौशल्यांवर आत्मविश्वास ठेवा आणि नवीन प्रकल्पामध्ये आपली क्षमता दाखवा. सहकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होऊ शकतील, ज्यामुळे कामाच्या वातावरणात आनंद वाढेल. आर्थिक दृष्टिकोनातून आज तुम्हाला नवी गुंतवणूक किंवा बचतीचे मार्ग सापडू शकतात. पैसे हाताळताना सावधगिरी बाळगा, परंतु दीर्घकालीन फायदा होईल अशा गोष्टींवर लक्ष केंद्रित नक्की करा. वैयक्तिक नात्यांमध्ये संवाद महत्त्वाचा आहे. कौटुंबिक किंवा प्रिय व्यक्तीशी बोलताना त्यांच्या भावना समजून घ्या. तुम्ही केलेले छोटे छोटे प्रयत्न नात्यांमध्ये नवीन ऊर्जा आणतील. प्रेमसंबंधात तुमच्या जोडीदाराशी तडजोड आणि सामंजस्य ठेवण्याचा सल्ला दिला जातो. शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने आज योग किंवा ध्यान करण्याचा विचार करा. हे तुम्हाला ताजेतवाने आणि सकारात्मक वाटेल. आजचा दिवस संपूर्णतः आपल्या जीवनावर संतुलन साधण्याचा आहे. तर मित्रांनो, हे होतं वृषभ राशीच्या जातकांचे राशी भविष्य. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तूर्तास धन्यवाद.